सोलापूर पोलीस आयुक्तालयात आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत एका मंडळानं मिरवणुकीत डीजेचा एक बेस व एक टॉप साऊंड सिस्टीम लावण्यास मुभा देण्याची मागणी केली आहे. त्यास उपस्थितांनी जोरदार हरकत घेतली, त्यामुळे काही काळ गोंधळ झाला. पण मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी डीजे आणि लेझर शो मुक्त मिरवणुकीचा निर्णय जाहीर केला. गणेशोत्सव मंडळ, महामंडळ पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, डीजे विरोधी कृती समितीचे सदस्य ज्येष्ठ असलेले नरमले. याप्रसंगी सोलापूरकरांची नागरिक शांतता कमिटीच्या सदस्यांनी एकसुरात डीजेवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. त्यानंतर डीजेसाठी आग्रही एकजूट आणि सक्रियता दिसून आली. डीजेसाठी चालकास ॲडव्हान्स दिला आहे, त्याचे पैसे परत मिळणार नाहीत असं सांगितल्यावर पोलीस आयुक्त एम राजकुमार पैसे परत मिळवून देण्याची त्यांनी ग्वाही दिली आहे. बंदी घालण्याविषयी निर्णय सर्व घटकांशी विचार विनिमय करून घेऊ, त्यानंतर तो निर्णय सर्व उत्सवांसाठी कायम राहील असं सांगितलंय. पोलीस आयुक्तालयात गुरुवारी गणेशोत्सवानिमित्त शांतता कमिटीची बैठक झाली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वादही उपस्थित होते. मंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अडीअडचणी प्रशासनासमोर मांडल्या. लष्कर गणेशोत्सव मध्यवर्तीचे सचिव श्रीनिवास म्हेत्रे यांनी पाच फुटांवरील मूर्ती विसर्जन करण्याची मागणी केली आहे. महापालिका अतिरिक्त आयुक्त कारंजे यांनी पाच फुटावरील मूर्ती विसर्जन क्रेनद्वारे होणार असल्याचं सांगितलंय. मंडपाचा वाहतुकीस अडथळा होणार नाही. दिवस रात्र स्वयंसेवक नेमा देखावे प्रबोधनपर असावेत. आरटीओकडून वाहन तपासून घ्या. कंटेनरचा वापर करू नये. सीसीटीव्ही लावावेत. आक्षेपार्ह मजकूर, गाणी धार्मिक स्थळाजवळ वाजवू नयेत. वर्गणी जबरदस्तीनं मागू नये. मिरवणुकीत अश्लील वर्तन करू नका, असं निर्देश यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिलेत.